गुढीपाडव्याच्या दिवशी सेविकांकडून सरकारला दे धक्का, सेविकांनी झटकले हात, राज्य सरकारची चिंता वाढली, हा आर्थिक लाभ मिळणार पण मोठा निर्णय. अंगणवाडी खास तीस मार्च ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणीच्या घरी येणार अंगणवाडी सेविका, लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कागदपत्राची छाननी सुरू. लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र लाभार्थी महिलेला मिळावा व योजनेतील अपात्र महिला लाभार्थ्यांची संख्या कमी करून राज्याच्या तिजोरीवर भार कमी करावा यासाठी आता राज्य सरकारने प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी लाडक्या बहिणीच्या कागदपत्राची छाननी सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना घरी जाऊन लाडक्या बहिणीची आर्थिक परिस्थिती तपासण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर येत असून त्यामुळे या योजनेतून मोठ्या प्रमाणावर अपात्र महिलांची नावे कापली जाण्याची शक्यता आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी असेल, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत असेल, तसेच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असल्यास संबंधित महिलांचा एक हजार पाचशे रुपयाचा लाभ तात्काळ थांबवण्यात येणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. यापूर्वीच पाच लाख लाभार्थी वगळल्या. राज्य सरकारने गेल्या महिन्यात या योजनेतून पाच लाख लाभार्थ्यांची नावे रद्द केली होती. महिलांचे वय, महिलांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणारी वित्तीय मदत, नमो किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला, महाराष्ट्रातील निवासी नसलेल्या महिला अशा महिलांची नावे वगळली असून सध्या या योजनेत दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी लाभार्थी आहेत. लाडकी बहीण योजनेतील अर्जाची राज्य सरकार कसून छाननी करणार नाही. ज्या प्रकरणामध्ये तक्रारी आल्या आहेत अशा प्रकारचीच पडताळणी केली जाईल अशी भूमिका सरकारने जाहीर केली असली तरी मोठ्या प्रमाणात पडताळणी सुरू करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांना आधार कार्ड, बँक खाते, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, निवासी दाखला, चारचाकी व सरकारी नोकरी आदी तपासली तपशील तपासल्याला सांगितले आहे. चारचाकीवाल्या बहिणीचे पैसे होणार बंद. कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणे बंद होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. ज्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे सुरुवातीपासून स्पष्ट करण्यात आले होते. तरीही या निकषाकडे दुर्लक्ष करून अनेकांनी योजनेचा लाभ घेतला.